नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती अशी आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातर्फे एकशे तीस कोटी रुपये निधी वितरित करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे एकशे तीस कोटी रुपये कोणाला मिळतात? राज्यातील आर्थिकदृष्ट्या मागास घटकातील तरुण तरुणींना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आर्थिक लाभाच्या योजनांची अंमलबजावणी करीत असते. तर मित्रांनो, एकशे तीस कोटी रुपये जे मंजूर झालेले आहे ते राज्यातील जे आर्थिकदृष्ट्या मागास आहे तरुण तरुणी, तर अशा लोकांना व्यवसाय करण्यासाठी हे पैसे उपलब्ध करून दिले जातात मित्रांनो. तर तुम्हाला जर या योजनेसाठी जर अर्ज करायचा असेल तर तुम्हाला त्या आर्थिक विकास महामंडळाच्या वेबसाईटवरती जाऊन त्यांच्यासोबत संपर्क करावा लागेल आणि त्यांनी सांगितल्यानुसार तुम्हाला अर्ज करावा लागेल आणि त्यानंतर तुमचा अर्ज मंजूर होईल आणि पुढील प्रोसेस तुम्हाला करायची असेल. ठीक आहे. या ठिकाणी मित्रांनो पूर्ण जी आर तुम्हाला जर वाचायचा असेल तर W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणून तुम्ही तो डिरेक्टली डाउनलोड करून हा जी आर संपूर्ण वाचू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.